कोरोनासारख्या विषाणूने जगात थैमान घातले असून जग कोरोना या महामारीशी लढत असताना हिरालाल पाटील यांनी आपल्या आई जिजाबाई मुरलीधर पाटील यांच्या आठव्या पुण्यस्मरणार्थ नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रातील जवळपास पन्नासपेक्षा जास्त शिवभोजन केंद्रातून दोनशे थाळीचं वाटप करण्यात आलं. याचबरोबर कल्याणपूर्वमध्ये रोज पाचशे लोकांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच विविध अन्नछत्रमध्ये अन्नधान्य वाटप करण्यात आले आहे. जग कोरोना या महामारीशी लढत असताना आपल्या आईच्या पुण्यस्मरणानिमित्त हे सगळे उपक्रम राबवून हिरालाल पाटील यांनी एक सामाजिक बांधिलकी जपली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.